या ठिकाणी खोबरं, आलं, लसूण आणि थोडेसे खडे मसाले मी घेतलेले आहेत. कांदा असा स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. नमस्कार मंडळी, चला तर आज आपण काय बनवणार आहोत ते बघू. तर मी आज बनवणार आहे चिकनच्या तीन रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. तर हे बघा, कांदा असा छान फ्राय करून घेतला. कांद्याचा रंग किंवा वाटणाच्या रंगावर आपल्या भाज्यांचा रंग ठरत असतो. तर या ठिकाणी हे जे वाटण आहे ते तुम्हाला खास असं चिकनच्या भाजीसाठी, चिकनचे कोणते पण पदार्थ बनवा त्यासाठी लागणारं असं काळ्या मसाल्यातलं हे वाटण आहे. ही रेसिपी काळ्या मसाल्याची आहे बघा, तुम्हाला सम समजलीच असेल आत्तापर्यंत. ही काळ्या मसाल्याची रेसिपी आहे. मी सुरुवातीला ती रेसिपी तुम्हाला दाखवत आहे की बाबा काळा मसाला चिकनच्या भाजीसाठी कसा बनवायचा. तर हे असं सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही तीळ पण ॲड ॲड करू शकता, तिळाने पण असे मस्त भाजीला चव येते. तर आता आपण हे मिक्सरमध्ये छान असे काढून घेऊन वाटून घेणार आहोत. तर असं हे बघा, काळं छान काळं ह्याला आपण भाजून घेणार आहोत. जर काळं भाजलं ना तर छान असा काळा रंग भाजीला येतो, मस्त वाटतं ते. तर आता आपली पहिली रेसिपी आहे चिकन आळणी सूप, जे की लहान मुलांसाठी आणि म्हाताऱ्या माणसांसाठी म्हणा किंवा आपण कोणीही हे सूप खाऊ शकतो, अतिशय पौष्टिक असलेलं. हे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली. याच्यामध्येच आपण चिकन सुक्का आणि रस्सा असं सगळं बनवणार आहोत. हळद टाकून घेतली, मीठ टाकून घेतलं, छान असं हे मॅरिनेशन तयार करून घेतलेलं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये एवढंच पदार्थ वापरतात, पण मी या ठिकाणी कांदा जो आहे तो स्लायसेस करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, तेल घेतलं कुकरमध्ये मस्तपैकी असं त्याच्यामध्ये कांदा फ्राय करून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने जर बघितलं ना मंडळी तर याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ टाकून मस्त असं तीन चार शिट्ट्या होऊन छान असं चिकन शिजवलं जातं. तर मी याच्यामध्ये कांदा टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे, जेणेकरून अजून छान याच्यामध्ये ह्या चिकनला चव येते आणि जो थिकनेस जो असतो सूपचा तो पण मस्त राहतो. त्याच्यामुळे हे बघा असा रंग येऊस तर छान याला फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. चिकनला पण लगेच काय करायचं, छान असं फ्राय करून घ्यायचं. जर तुम्ही लगेच पाणी टाकलं तर तेवढी चव ह्याची चांगली येत नाही. त्याला अंगचं पाणी सुटून द्यायचं, मस्तपैकी असं ह्याला पाणी सुटलं जातं. पाणी सुटलं त्याच्यानंतर काय करायचं, ह्याला चांगलं फ्राय होऊन द्यायचं. अजिबात हे खाली लागत नाही काय नाही. छान फ्राय करून झाल्यानंतर ह्याच्यावर काय करायचं, कुकरवरच झाकण ठेवायचं, पाणी ह्याच्यामध्ये ताटामध्ये ठेवायचं. त्या पाणी चांगलं गरम झालं त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ते पाणी टाकायचं. म्हणजे याचा अर्थ मला हे सांगायचं आहे की आपण आळणीसाठी गरमच पाणी वापरणार आहोत, थंड पाणी वापरायचं नाही. हे बघा असं झाकण ठेवायचं, त्याच्यात पाणी टाकायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं. ते आपोआप गरम होतंच पाणी.
बघा चिकनचा रंग पण चेंज झालेला आहे आणि त्याच त्याचं त्याला पाणी सुटलेलं आहे. मी थोडंसं पण पाणी त्यामध्ये टाकलेलं नव्हतं. आता तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे किंवा माणसांच्या क्वांटिटीप्रमाणे हे चिकनचं जे सूप आहे ते वाढवू शकता. आणि जसं तुम्ही चिकन पाणी वाढवलं तसं तुम्ही याच्यामध्ये मीठ पण टाकायचं, कारण त्याची चव त्याच्यामध्ये येते, नाहीतर मग ते खूपच आळणी लागतं. हे बघा, असं मी चार ते पाच शिट्ट्या होऊन मस्त शिजून घेतलं आणि आता आपण सर्व करून घेणार आहोत. हे झालं आपलं मस्तपैकी असं छान चिकनचं आळणी सूप तयार. ह्याच्यामध्ये मी मऊ मऊ पीसेस असे घेतलेले आहेत, मऊ मऊ पीसेस टाकून घेतले आणि हे सर्व करून घेतलेलं आहे. अतिशय असं हे पौष्टिक असलेलं आळणी सूप तयार आहे. ही आहे आपली पहिली रेसिपी. आता मी तुम्हाला दुसरी रेसिपी सांगते. या ठिकाणी मी काय केलं, थोडंसं चिकन याच्यामधलं जे उकड आहे त्याच्यामधलं बाजूला काढून घेतलं. कढईमध्ये तेल घेतलं, लाल तिखट टाकलं, काळं तिखट टाकलं आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे या वाटणाचे टाकून घेतले, कारण क्वांटिटी माझे चिकन मी थोडंसं एकाच माणसापुरतं बनवत आहे, त्यामुळे दोन मसा दोन चमचे ते मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर चिकन टाकायचं, मीठ टाकायचं, मस्तपैकी याला फ्राय होऊन द्यायचं. थोडंसं झाकण ठेवून वाफ काढायची याची एक, आणि आपलं हे जे आहे सुकं चिकन तयार होतं. सुकं चिकन म्हणजे आमच्या घरात तर भाजी नसली तरी चालते, पण सुकं चिकन असायला हवं. खूप आवडीने खातात सुकं चिकन. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता मी ह्याला ताटामध्ये काढून घेते, सर्व करून घेते. मस्त झालेलं आहे एकदम. कोथिंबीर टाकायची थोडीशी. हे बघा, प्लेटमध्ये तयार आहे आपलं हे सुकं चिकन. ही दुसरी रेसिपी आहे. चला आता आपण तिसरी रेसिपी बघू. मी काय केलं, त्याच कढईमध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाकायचं. मी कमीच तेल टाकलं, एकच पळी तेल टाकलेलं आहे. लाल तिखट आणि तांबडा तिखट या ठिकाणी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर जे वाटण आपण बनवलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं. वाटण जेव्हा आपण मसाले टाकू ना तेव्हा गॅस थोडा स्लोच ठेवायचा, जेणेकरून काय होतं, गॅस स्लो ठेवल्यामुळे मसाले जळत नाहीत, त्याचा सुगंध जो तो आहे तस तसाच तसा राहतो. वाटून टाकून घ्यायचं. वाटून टाकल्यानंतर छान मस्त असायला तेल सुटोस्तोवर परतून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर ह्याला असा छान रंग पण येतो, छान सुगंध पण येतो, त्याच्यामुळे याला छान परतून घ्यायचा. व जे आपण भाजी बनवणार आहोत रस्सा भाजी, त्यासाठी पण असा छान रंग येतो. हे बघा, आता छान तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याला परत थोडंसं आणखीन फ्राय करायचं.
चिकनच्या भाजीला मला तरी वाटतंय जे जे आहे ते फक्त फ्राय करायची थोडीशी मेहनत आहे, बाकी सगळी अगदी सोपी चिकनची भाजी सगळ्यात सोपी म्हणता येईल. हे बघा, छान असं वाटण आपलं तयार झालं आहे. आता चिकनच्या भाजीला पण गरम पाणीच वापरायचं, जेणेकरून मसाला एकीकडे होत नाही आणि भाजी एकीकडे होत नाही, दोन्ही एकजीव होऊन असं जुळून येतं. मिक्सरचं जे भांडे आहे थोडंसं विसळून ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि परत त्याला छान असं फ्राय करून घेतलं. तेल सुटू तेल सुटायला लागलं ना, याचा अर्थ आपलं ते चांगलं शिजलं आहे. मग काय करायचं, त्याच्यामध्ये चिकनचे जे पीसेस आहेत ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं असं छान मस्त फ्राय करायचं. आणि कसं आपण आळणीमध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळं याच्यामध्ये जरा मिठाचं प्रमाण सांभाळूनच टाकायचं, जेणेकरून आपली भाजी खारट होणार होणार नाही. व्यवस्थित बघून टाकायचं. मी एक चमचा मीठ टाकलेलं आधी, तर मी आता फक्त अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. हे थोडंसं आळणी सूप राहिलं होतं, मी त्यात टाकून दिलं. मस्त होती याची भाजी. असंच छान छान रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्याही रेसिपी बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल माझाच नवीन आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी आहे किंवा तुम्हाला कोणती रेसिपी आहे हवी आहे यापुढे किंवा ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. चला तर मंडळी, एकाच व्हिडिओमध्ये तीन तीन अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता याला छान झाकण ठेवून मस्तपैकी उकळून द्यायचं, लगेच लगेच सर्व नाही करायचं, छान शिजवून द्यायची भाजी. तर अशा प्रकारे ही चिकनच्या तीन recipes तयार आहे. ही चिकनची भाजी, करी, कालवण काहीही म्हणा तुम्ही, मस्तपैकी झणझणीत असं तयार झालेलं आहे. चला आता मी सर्व करून घेते. छान अशी तर्री अशी आलेली आहे. भातासोबत तर खूप अशी मस्त ही भाजी लागते. वाटीमध्ये सर्व करून घेतली.
किती छान अशी तर्री आलेली आहे. आणि मी ताट पण तुम्हाला दाखवते, पूर्ण ताट बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त कदाचित आळणीची जी रेसिपी आहे किंवा आळणी त्याच्यामध्ये वाटीत मी सर्व केलेलं नाही. चपाती, सुक्कं आणि करी असे रेसिपी असा ताट मी या ठिकाणी बनवलेला आहे. कांदा घ्यायचा तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जे सॅलड आवडतं ते कांदा पण असं या ठिकाणी मी सर्व केलेला आहे. चपाती या ठिकाणी बघा किती छान असे सुंदर रेसिपी आहे. धन्यवाद.